वणी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे संजीव रेड्डी बोतकुलवार विजयी झाले होते. त्यांना सहासष्ट हजार एकशे शहाण्णव इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेसचे वामनराव कासावार यांना अडतीस हजार नऊशे त्र्याहत्तर इतकी मते मिळाली होती. पंधरा हजार सहाशे पंधरा मते घेत राजीव उंबरकर तिसऱ्या क्रमांकावर होते. राळेगाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अशोक उईके विजयी झाले होते. त्यांना सत्याऐंशी हजार तेरा इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे वसंत पुरके यांना सत्याहत्तर हजार दोनशे पाच इतकी मते मिळाली होती. दहा हजार तीस मते घेत वंचित आघाडीचे माधव कोहळ तिसऱ्या क्रमांकावर होते. यवतमाळ विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे मदन येरावार विजयी झाले होते. त्यांना एकोणऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब मांगुळकर यांना शहात्तर हजार चारशे पंचवीस इतकी मते मिळाली होती. सदोतीस हजार सहाशे सात मते घेत अपक्ष उमेदवार संतोष दवले तिसऱ्या क्रमांकावर होते. दिग्रस विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे संजय राठोड विजयी झाले होते. त्यांना एक लाख छत्तीस हजार आठशे चोवीस इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार संजय देशमुख यांना त्र्याहत्तर हजार दोनशे सतरा इतकी मते मिळाली होती. सहा हजार दोनशे पाच मते घेत साहिल लोखंडवाला तिसऱ्या क्रमांकावर होते. आर्णी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर संदीप धुर्वे विजयी झाले होते. त्यांना एक्क्याऐंशी हजार पाचशे नव्याण्णव इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे शिवाजीराव मोघे यांना अठ्ठ्याहत्तर हजार चारशे शेहेचाळीस इतकी मते मिळाली होती. सव्वीस हजार नऊशे एकोणपन्नास मते घेत राजू तोडसम तिसऱ्या क्रमांकावर होते. पुसद विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे इंद्रनील नाईक विजयी झाले होते. त्यांना एकोणनव्वद हजार एकशे त्रेचाळीस इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे निलय नाईक यांना एकोणऐंशी हजार चारशे बेचाळीस इतकी मते मिळाली होती. अकरा हजार दोनशे पंचावन्न मते घेत ज्ञानेश्वर बेले तिसऱ्या क्रमांकावर होते. उमरखेड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे नामदेव ससाने विजयी झाले होते. त्यांना सत्याऐंशी हजार तीनशे सदोतीस इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे विजय खडसे यांना अठ्ठ्याहत्तर हजार पन्नास इतकी मते मिळाली होती. अठरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस मते घेत अपक्ष उमेदवार विश्वनाथ विनकरे तिसऱ्या क्रमांकावर होते.